स्वामी समर्थ एक नवे पर्व, अंतःकरणातील भक्तीचा सोहळा. स्वामी समर्थांनी आपल्याला नेहमीच साधेपणा आणि सहजतेचा मार्ग दाखवला आहे. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोणतेही अवघड विधी किंवा मोठ्या खर्चाची गरज नाही, फक्त अंतःकरणातील शुद्ध भक्ती पुरेशी आहे. स्वामी समर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण हीच साधी आणि सहज भक्ती पुन्हा एकदा अनुभवायला शिकत आहोत. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे नुसता जप किंवा पूजा नाही. भक्ती म्हणजे प्रत्येक क्षणी स्वामींना आठवणे. तुम्ही जे काम करत आहात त्यात तुमचे मन पूर्णपणे गुंतवणे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत स्वामी माझ्यासोबत आहेत ही भावना मनात कायम ठेवणे. या नव्या पर्वात आपण काय करू शकतो? प्रार्थना. रोज फक्त पाच मिनिटे शांत बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जप करताना आपले मन पूर्णपणे त्यांच्या चरणी अर्पण करा. सकारात्मक विचार. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला स्वामींच्या कृपेने सामोरे जा. नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि प्रत्येक गोष्टीत सकारात्मकता शोधा. श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र नेहमी लक्षात ठेवा. कृतज्ञता. आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल स्वामींचे आभार माना. लहान सहान गोष्टींमध्येही आनंद शोधा आणि स्वामींनी दिलेली प्रत्येक गोष्ट ही त्यांची कृपा मानून स्वीकार करा. स्वामी आपल्यासोबत आहेत. आपल्याला फक्त त्यांची जाणीव ठेवण्याची गरज आहे. चला, या नवे पर्वच्या माध्यमातून आपल्या जीवनात स्वामींची भक्ती फुलवूया. श्री स्वामी समर्थ.